महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी अत्यंत महत्त्वाची. काय आहे बातमी पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. शासनाला एकजुटीने लढाई द्यायची वेळ आली आहे. अभी नहीं तो कभी नहीं, हम सब एक आहे. चलो नागपूर, पंधरा डिसेंबर. गुजरात येथील अंगणवाडी सेविकांनी दाखल केलेल्या याचिकेवर निकाल देताना सेविका या मानसेवी नसून कर्मचारी आहेत, त्यांना मिळणारे मानधन हे वेतनच आहे. प्रायव्हेट फंड, ग्रॅज्युटी इत्यादी सर्व सामाजिक सुरक्षा मिळवण्यासाठी त्या पात्र आहेत, असा महत्त्वपूर्ण निकाल मागील वर्षी सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. या निकालाची अंमलबजावणी करावी, त्यांना तात तातडीने अंगणवाडी सेविका मदतनीस यांना वेतन लागू करावे, या सध्या सुरू असलेल्या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या आहेत. याबाबत सातन सातत्याने आंदोलने करूनही अंगणवाडी सेविकांना पुरेसे मानधन मिळत नाही. आता आपल्या हक्कासाठी अंगणवाडी सेविका निकाराची लढाई करायची ठरवले आहे. आज सत्ताधारी पक्षांच्या कार्यालयात बाहेर थांबलो आहे, पण प्रश्न सुटले नाही तर लोकशाही मार्गाने कार्यालयात ठिय्या देऊन, असा इशाराही नितीन पवार यांनी दिला आहे. आता आर या पार झालं पाहिजे. युनियननी संप मागे घेऊ नये. सरकार फक्त आश्वासने देत आहे. आजपर्यंत पाचशे रुपयाची वाढ दिली, त्याच्यावर आपल्याला काहीही मिळालेले नाही. अंगणवाडी सेविका सरकारला एकजुटीने होऊया, आपल्या हक्कासाठी आपली लढाई आहे. शिंदे साहेब सामान्याचे मुख्यमंत्री आहेत तर प्रत्येकाला पैसे वाढवतात. अंगणवाडी सेविका त्यांच्या कोणी नाहीत का? त्याकडे दुर्लक्ष करू नये. पन्नास ते शंभर.